फ्लेमिंगो नाही.
तो बघ,
फिरो फिरो.
मारामारी करून आलाय तो आणि पाय सकाळी त्याला करिश्मा घेऊन आले.
तुम्ही तिघी नाही इथल्या सुद्धा सुद्धा आणि त्या सुद्धा सुद्धा काढून. प्रिया
खाण्यावाले ताटच ना. जेवण वाढलेलं आहे मी, वडे.
तो मामा फ्लेमिंगो,
फ्लेमिंगो नाही,
तो बघ, काय बोलतात त्याला?
त्याला हे काय म्हणतात त्याला मराठी ह्याच्यामध्ये नाव त्याचं काय वेगळं आहे. फ्लेमिंगो नाही तो, नाव ते विसरतो रे यार.
तो बघ ना, त्या झाडावर बसलाय तो बघ, कलर बघ त्याचा कसला मस्त आहे.
लय मोठा पक्षी आहे तो. हा अळी अळी करतो.
झाडांना पाणी द्यायचं काम चाललंय आमच्याकडे.
गोंधळ लेट झालाय, लेट सगळं लेट म्हणजे मला वाटतं 7:30 7:45 झाले असतील ना.
8 वाजून गेलेत, 8:30 होत आलेत.
अच्छा, म्हणजे उशीर झाला. सगळ्यांच्या आंघोळ्या पण बाकी आहेत, पाण्याचा टाइम आहे ना आज. सगळ्यात आधी भाग्या आणि शेरू यांचा नाश्ता रेडी करतोय आणि मग आम्ही सगळ्यांनी. आज कुणालच्या आवडीचा नाश्ता आहे. कुणालला माझ्या सुका जवळा ना खायचा होता, त्याच्यामुळे सुक्या जवळची भाजी आणि चपाती असं सकाळी सकाळी बनवले आज. फणस आणला होता करिश्मानी, पण तो साईडला ठेवला, नंतर बघूया बनवते वेळी. काल आणि कुणाला नाही बाहेर जायचंय, त्यांचं काम एक आहे म्हणून ते बाहेर निघाले, म्हणून जरा घाई करत होती. नाश्ता वगैरे बाकी सगळं काम तसंच ठेवलंय.
गोल फिरव,
कुठं गोल?
हळूहळू गोल फिरव, फिरते का बघ गोल फिरव फिरव. ती काठी असते. थांब नाही जरा थांब ग.
ती वेल नंतर फिरव्या, काठी कशाला फिरवायची?
वेळ कशी
ती बाहेर येईल वेल, ती गेले ती जमिनीमध्ये.
कुठली ना बाहेर अजिबात येणार नाही ती. वेल वेल ही राऊंड राऊंड करूनच बसवायची असते. ती बघितला ना, दोन काट्या असतात ना त्याच्यावर गोल करून बसवलेली असते ती. बस
हे भाग्याकडे लक्ष द्या ग. कुठे आहे तो?
आता घे पकड आता, ती तिकडे ठेवतो थोडा वेळ.
घरात आहे
बस ते खड्डा मार.
कुणाल? अवतार म्हटलं मग माझा काय झालाय तो. व्हिडिओची सुरुवात करते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. संध्याकाळची वेळ आता, म्हणजे सकाळी मला वाटतं थोडंसं शूटिंग केलं आणि आता संध्याकाळी सुरुवात केलेली आहे पुन्हा. गार्डनमध्ये आपलं काम चालू आहे कुणालच्या बाबांचं. 2 दिवस आलेत पण सगळं लक्ष त्या झाडांकडे. काय नाही बोलून काही फरक पडत नाही आहे.
काय
आता थोड्या वेळाने आम्हाला जायचं आहे लाकडं आणायला. लाकडं संपलेत आपल्या घरातली. गेल्या वर्षी बघा जमा केली ना, सगळी लाकडं संपलेली आहेत, म्हणून थोडीफार आता जमवायला आम्ही सर्वजण जाणार आहोत. आणि अजून एक बातमी, आपल्या भाग्याच्या पायाला ना लागलं आहे. सकाळी काय माहीत नाही कुठून मारामारी करून आला आहे तो आणि पाय तर लंगडतोय खूप.
त्याच्यामुळे दिवसभर सगळं त्याच्याच मागे, सगळ्यांचं लक्ष त्याच्या मागेच आहे. म्हणजे थोडा पाय त्याचा सुजला आहे. डॉक्टरांना फोन केला होता मगाशी, पण ते आज बिझी आहेत, त्याच्यामुळे आज ते येऊ शकत नाही आहेत. तर उद्या सकाळी ते येतो असे म्हणालेत. बघते त्यांना सकाळी उद्या मी फोन करणार आहे. म्हणजे हा म्हणाले ते नक्की येतो असे म्हणाले. तर चला आता आम्ही निघालो आहे रानामध्ये, लाकडांना जाते आणि थोड्या वेळाने तुम्हाला भाग्याला मी दाखवते. म्हणजे आहे असं तर व्यवस्थित आहे, खातो पितो व्यवस्थित, पण मध्येच त्याचा दुखतो ना पाय, मग असं मोठ्या मोठ्याने केक काढतो. मग एवढं आम्हाला वाईट वाटतं ना सगळ्यांना. बर्फाने वगैरे शेक घेतला आहे, पण बघू आता फरक पडतो का. थोडासा पाय त्याचा सुजला आहे, बघूया, तुम्हाला दाखवते नंतरला मी. शेरू आज कावरावर झाला ना पण,
शेरू शोधतोय तुझा पार्टनर ना,
हां शेरू त्याचा पार्टनर ना, त्याच्यामुळे तो पण आज घरामध्येच अख्खा दिवस झाले सकाळपासून तो काही घराबाहेर गेलेला नाही आहे.
तो बघतोय त्याच्याकडे.
बघतो त्याजवळ त्याला बघतो, पण तो मग केक काढून बसतो, त्याचा पाय दुखतो. तर असं झालेलं आहे.
कच्चा की पिकलेला आहे?
चला का आलं? काय काय
आजीला कसं देणार?
कधी म्हणजे काढा पपई त्यातले. चला आता हे झाडावर पण काय काय आहे ते कुणाला हवंय ते काढते. पपई वगैरे आपले काय तयार झालेत.
कुठली आजी आहे कधी येणार आजी?
हां, आणि अजून एक गोष्ट, उद्या सकाळी कुणाल आणि कुणालचे बाबा जाणार आहेत मुंबईला. 2 दिवसाची सुट्टी होती, ती झालेली आहे.
मामा आजीला आणायला गेला.
आता उद्या सकाळी निघणार ते, त्याच्यामुळे उद्या सकाळी पण जायची त्यांची घाई गडबड. बघा लक्ष आहे का बघा, अजिबात लक्ष नाही आहे. मी काय बोलते त्याचं काय नाही.
तर काम करायचं की लक्ष द्यायचं?
काम करायचं.
काम इथे किती आहे बघ राहिलेलं, एवढं काम आहेत ना.
चला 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 लवकर लवकर चला. कुठे गेला शेरू? शेरू इकडे
सांगा ना पाचच्या ह्याच्यातून नारळ, माझी कंबर दुखते.
बघितला, चार घरात झाडू म्हणून जर कमर वाढली तर काम करायला झाडू घालायला जर करायला काम झाडू कुठं
ए शेरू ये. ही बघा आमची सुनबाई झाडू काढते, झाडू काढते. तुम्हाला मी शेरू नाही वाघ्या दाखवते. हा बघा आपला वाघ्या बिचारा पोर माझं. हा बघा, हा तुमचा पाय, हा बघा हा पाय आहे ना, बघा कसं सुजलं त्याचा पाय.
मारामाऱ्या करून आलेला.
मारामारी करून आलाय सकाळी. त्याला करिश्मा घेऊन आली माहिती आहे उचलून. ती बिचारी धावत धावत गेली, मी होती बाथरूममध्ये आणि त्याला उचलून आणला. बिचारा एकटाच तिकडे बसलेला होता, पाय लागला म्हणजे शेरू बोलवायला आला घरी. त्या आपलं हे घर आहे ना, घराच्या बाजूलाच हे आपलं रान आहे, आपलंच रान आहे. इकडनं आडत गेल्या वर्षी पण इकडनंच लाकडं जमा केली होती. एक काम करा ना, तुम्ही आतमध्ये जाऊन तोडा, आम्ही इथे अर्धे अर्धे थांबतो, ऐकलं का? चला जाऊया आतमध्ये.
मामी तुम्ही बसू नका, काटे
वाकून वाकून करीत ना खाली वाक.
आतमध्ये काटा लगेगा.
ए येऊ ना आतमध्ये, वाकून येऊ. हां थांबा जरा, मी वाकून जाते पुढं.
तुम्ही तिघी नाही इथलं सुट्या सुट्या आणि त्या सुद्धा सुद्धा काढून घ्या बाहेर.
ते बघा आपलं घर दिसतंय इकडनं.
प्रिया, दोघी तिघीने आज तुम्ही त्यांना सुद्धा सुद्धा काढून घ्या तिथून.
हा हा, आली आली आली, तिकडेच आली.
बारक्या बारक्या तुकडे काढून घ्या आणि तिकडे टाका.
पण इथे गोळा करून ठेवा मग.
अरे गोळा करा आणि इथून
चला काट्या जमा करा.
चला मामी,
हा
गोळा करा आणि इथून जा आणि आड्यात टाका.
इथे गोळा करून ठेवू.
हा चालेल, हा जवळ ना.
हा, आड्यात नेऊन टाका जवळ.
हा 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 हा.
आम्ही मोठे कुठे असेल तर बघतो.
हे बघा इतकी लाकडं ना आणली, अजून तिकडे सगळीजणं जमवत आहेत. मी आली घरी निघून, कारण आहे ना वाघ्या आहे ना तो आला होता मागे मागे. हा एवढा पाय दुखतोय तरी पण तो तिथे बघा त्या साईडला जाऊन आहे ना इथे बसला होता एकटाच. आणि हा बघा शेरू, हा बघा आपला मस्तीखोर. हा हा पण गेला होता त्यांच्या मागं मागं, पण त्याचा पाय दुखतोय ना त्याच्यामुळे हा पण म्हणजे त्याच्या मागं मागं असतो बिचारा. वाघ्याला दूध दिलेलं पेला, वाघ्याला नको झालं. आता पाय जो दुखतोय ना तो चाटतोय, तो सुजलाय पाय थोडासा. बाबू हळू पी रे, दादा आला, दादा आला, पी पी दूध पी, दूध पी. ते वाघ्याला दूध ठेवलेलं, वाघ्याला नको झालं.
आम्ही यांच्यापेक्षा जाडी जाडी लाकडं गोळा केली. हा मामी, मी आणि कुणालने यांच्यापेक्षा जाडी जाडी लाकडं गोळा केली आहेत तिकडे.
त्या समोरच्या रानात भरपूर लाकडं आहेत. गेल्या वर्षी आम्ही तिकडनंच जमा केलेली, माहिती काय. तिकडे टाकून ठेवायला सांग ना, नंतर आपण उचलून आणू शकतो.
तेच बोलली कुणाल या इथे.
दरवाजाजवळ कशाला उगाचच जमा करून ठेवायची, राहू दे तिथंच.
कुणाल तिथेच राहू दे,
बाबा सांगितलं एक साईडला राहतील, जमा करून नेणार आहे. इथे उगाच आड्याजवळ परत जमा करून
आपण ती घेऊन येऊ. चल तू आणि मी
आणून ते एक साईडला ठेवा, इथे सगळे इथेच नको.
तिथे तिथे टाकतो ना,
मग घराजवळ इथे बरं, हा इथे बरं वाटत नाही ना, हे कसं जरा जमा इथेच.
तिथे टाकतो. ही ही ओली आहेत ना ती सगळी तिथे टाकूया, है ना कुणाल?
हा शेरणी जा दादा बरोबर, ह्याला घेऊन जा.
पेरणी नको
अवतार बघा शेरणीचा अवतार तर बघा, काला काला घुस झाला नुसता. ते बघा
तू घुसतो आम्ही तिकडे डोंगरात.
कसं छान वाटतं ना, पण डोंगर किती मस्त वाटतं बघा. दिवस आता मावळायला आलाय.
माझ्या मागे आले असतील, चावले असते. तू माझ्या मागे मागे फिरणार ढोंबली आहेस ना, बरोबर चावले.
इथे नव्हते मामी.
2 वर्ष कोण लाकडं जमा केली?
मग मी कुठे नाही म्हटलं.
हा मग मी काय रानात कधी गेले नाही काय मला सांगतो ते.
थांब, याच्यात साधं पाणी भरायचं. एक मिनिट, मामीला पिऊ दे अगोदर.
प्रत्येक पुरुष आपल्या बायकोला सेफ्टी बघतो,
थांब, मी पाणी भरून आलो.
हा मामी
2 मिनिटं थांब.
कोण पण असेल.
इथे नव्हते डोंगले, तुम्हाला बोलली ना आपण इथे जाऊया.
पण तिथे काटे किती होते करवंदाचे?
इथे नाही, आम्ही गेलेलो ना तिथे वरती,
तिथे करवंदाचे काटे माझ्या केसा बिसातून गुंतल्या म्हणून तिकडनं बाहेर आले मी.
आम्ही तर वरती गेलेलो काजूच्या इथे.
धरणाचा धरणं डॅमचं हे कुठे मारलाय बघितलं?
कुठे आहे?
इथे आहे, इथे आपल्या इथे खाली
कुठे आहे?
कुठे?
आहे पाणी मामी?
आपण ते उतरतो ना जरा जरा कुठे जरा
हा.
जराच्या वर डॅमची बॉर्डर आहे.
मामी.
ते कुरडू आणायला
मामा घेतो.
हा त्याच्या वर
मामा तो
मग जवळच आहे मग.
मग इथे इथे एकदम
घे.
मग जवळच आहे मग, कुठं लांब आहे मग?
मग तेच तर बोलतो, डॅमची बॉर्डर मारली इथे कुरडूच्या वर.
बॉर्डर म्हणजे काय ते हे मारलं काय?
ते हे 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 आहेत ना, हे घुसवलेत आणि एवढे एवढे वर ठेवले.
हा
मग त्याला लाईनीत बॉर्डर टाकली. त्यांचं जेवढं कटिंग होणार ना ते आणि त्याच्यात मग ती आपली जमीन नाही.
झालं ना मग, जवळच आहे मग. तर आत्ता मी घेतलेलं आहे रात्रीचं जेवण करायला आणि कुकर लावून झालेलं आहे. भोपे आणि करिश्मा दोघंजणं बाजारात गेलेत. आज आमच्याकडे म्हणजे असा खास बेत चिकन वगैरे बनवणार नाही म्हणून ते आणायला गेलेत. आता उद्या सकाळी हे दोघंजण जातील ना, त्याच्यामुळे म्हटलं आता बनवून त्यांना घालते <laughs> वडे आणि चिकन. इन्स्टंट वडे मी तयार करणार आहे. तर सगळी तयारी आता करून ठेवली आहे, दोघांचीच वाट बघते. थोडंसं जेवण आता तिथं गॅसवरती करणार आहे, थोडंसं जेवण चुलीवरती कालच्यासारखंच. म्हणजे चुलीवरती बघा टेस्ट चांगली असते ना, त्याच्यामुळे थोडंसं जेवण आपण चुलीवरती करूया. थोडंफार तुमचे शेअर करते, रेसिपी काही दाखवत नाही आहे, पण जे काही करीन ते तुम्हाला मी दाखवते. तर वडे खायची इच्छा आहे, कोणाच्या बाबांना आवडतात, त्याच्यामुळे म्हटलं चला वडे आज बनवूया. 2-3 पीठं घरामध्ये होती, म्हणजे तांदळाचं पीठ आहे, गव्हाचं पीठ आणि गरम मसाला टाकून थोडंसं चण्याचं पीठ. म्हणजे आपल्या घरात जी पीठं असतील ती एकत्र करायची, ते पीठ मळायचं. म्हणजे कधी कधी बघा आपल्याकडे काय वड्याचं पीठ काही रेडी नसतं, त्याच्यामुळे ह्या अशा पद्धतीने मी करते, छान वडे होतात. तुम्हाला मी दाखवते नंतरला.
हम बना रहे भात.
आपण चुलीवर चिकन बनवतोय, मामा स्पेशल.
मग काय, आपण सगळं स्पेशलच बनवतो. काय स्पेशलच असतं सगळं स्पेशल. तेजपत्ता आणि मिरची भाजून घ्या. तेजपत्ता कशाला टाकतात माहिती आहे?
कशाला टाकतात?
तिखटाची धार लागते त्याला, धार येते
कसली? तिखटाची.
तिखटाची.
ओके.
तिखट आहे ना ते जाणवतं, चटकचट तिखट लागतं त्याला.
हा. अच्छा, तिखट जाणवतं की तिखट लागतंय म्हणून जिभेला, म्हणून तेजपत्ता टाकतात जेवणात.
तिखट एकदम. लाल तिखट आणि हे घेऊन येत आपण.
तेल टाकलंय, त्याच्यात कांदा, मिरची, तेजपत्ता टाकलाय,
आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पण
आलं लसूणची पेस्ट टाकली आहे.
बिक्या
पेस्ट मीन्स असं ठेचून टाकलंय. थोडं वेगळ्या पद्धतीचं चिकन बनवतोय आम्ही ना.
मजा आली पाहिजे खायला. कांदा नरम पडला ना, मस्त लाल झाला कांदा, असं परत
त्याच्यात टाकले आपण तिखट मसाला,
जेवढा तिखट तुला ह्याच्यात टाकलास ना
जेवढं पाहिजे तेवढंच, आपल्याला जेवढं लागेल तेवढं.
तेवढा तिखट घालायचं,
आणि मग त्याच्यात आपण टोमॅटो टाकणार आहोत.
मग कलर, मगच कलर.
तिखट तेलात टाकला की कलर छान येतो.
तेलात म्हणजे टोमॅटोच्या आधी टाकायचा.
टाकायचा. हा, त्याच्यात टोमॅटो टाकायचा आहे.
तेलात
टोमॅटो एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपण ते हे करायचं आहे, परतून घ्यायचं आहे.
चांगलं चांगला पेस्ट करून घ्यायचा. मध्ये टोमॅटो आणि ह्याला चांगलं हे होऊ दे, शिजू दे चांगला.
चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे आपण. टोमॅटो टाकलाय ना त्याच्यात वाटण टाकायचंय.
तुम्हाला पाहिजे तेवढं वाटण वापरा.
आमच्याकडे वाटणाशिवाय चिकन बनत नाही. वाटण टाकून असं परतून घ्यायचंय, मसाल्याचं तेल सुटेपर्यंत.
आता त्याला हे
हा, बाहेर चुलीवर चिकन बनतंय. मामी तुम्ही इथे काय बनवताय?
इथे मी काय नाही, मी आता हे वडे चुलीवरती करणार आहे. इथे ते भातावरती आपला रस्सा पाहिजे ना, हिला करिश्माला आवडतो रस्सा, म्हणून मग पातळ रस्सा बघा असतो ना चिकनचा हाडांचा, तो स्पेशल आता मी जरा इथे टाकलाय शिजत.
हा, आणि हा
चूल कशी रिकामी नाही ना, तर चुलीवरतीच करायचं होतं. एकीकडे ते वाघ्या शेरूचं चिकन शिजतंय चुलीवरती आणि एकीकडे ते आमचं चिकन शिजतंय.
चुलीवर, हा हा हाडांचा रस्सा भातावर. हे वड्यांचं पीठ
इन्स्टंट वडे सगळं रेडी करून ठेवते, पटापट थापले का झाले.
इन्स्टंट सगळं टाकलंय चिकन मध्ये, मीठ, तिखट बिखट टेस्ट साठी.
थोडं झालं आहे.
त्याच्यात पाणी घालायचं आणि शिजत ठेवायचं. पाणी जसं तुम्हाला रस्सा पाहिजे तसं
जेवढं आपल्याला हवं तेवढं पाणी टाकता येईल.
तरच. हा,
असं जरी शिजवलंच ना ते सुकं होईल, सडसडीत सुकं चिकन,
तरी मस्त लागेल सडसडीत चिकन. ते सुकं ग्रेव्ही बनवतात ना,
सुकं चिकन. प्रिया, प्रिया,
एकीकडे ना वाघ्या आणि शेरूचं चिकन शिजतंय.
मामीला विचार जरा चिकन
तो आणि ते पण असं दोन्ही पण.
हे तवश्याचे खातात का?
तवसा म्हणजे काय, काकडी
ते पण खातो.
ते गोड असतात माहिती आहे ना तुला?
तवसा नाही माहिती आम्ही.
अरे जा ना प्लीज.
बघ कसा वडा कसा फुलला बघ, ते बघायचं आहे तुला.
तवसा म्हणजे ती मोठी काकडी असते ना अशी जाडी.
अरे आत काय सोडा बिडा ना काय टाकलेलं, काय काय जण सोडा पण टाकतात, मी काय नाही टाकणार.
कसा फुल वडा आला की नाही आपल्या घरात.
कोणाला?
शेरू.
शेरू आहे ते. बघ कसा वडा फुलला बघ, वडा बघ कसा फुललाय.
शेरूला आता आम्ही रात्रीचा बांधून ठेवूया. आम्ही शेरूला.
हा काय आलं?
आज रात्री बांधून ठेवूया, नाहीतर ते दोघं
का आलं?
तर वाघ्याला
हा
तो पाय चावत राहतो
त्रास होईल.
भांडणं करते ना, हा भांडणं करते.
ना, नाही पाय पकडायची सवय आहे ना त्याला.
सवय.
ते खाण्याखाण्यावाले ताट आहेत ना,
ती हा आपली मोठी हा.
हे ते वाघ्या शेरूला पहिले जेवायला ते दोघांना ऐकलं का? त्यांचे बाऊल बघ इथे घासून ठेवलेत मी त्यांना द्यायला.
तेजस त्यांना दोघांना जेवायला
तर हे बघा जेवण वाढलेलं आहे मी, वडे चिकन वगैरे असं. घ्या ताट उचलून घ्या.
नाश्ता आणि वडे. एक
कुणाल घे चल, ए भोप्याला पण बोलव.
तेजस,
भोप्या,
हे तेजस
कुणालच्या बाबांचा फीडबॅक घेते मी.
ए भोप्या.
कुणाल आगे ताट बाबाच्या बाजूला बस आणि हा दादाला दे.
मी कुणालच्या बाजूला.
तू श्रद्धा तू ह्या साईडला इथे,
नाही, इथे भोप्या बसेल, तिथे करिश्मा बसेल.
इथे भोप्या बसेल बाजूला, इथं करायचं तू इथे ये, असं बोलते मी.
आणि असं हा ठीक आहे, चला.
जरा फीडबॅक तर द्या, किती दिवसांनी घरातलं जेवण भेटतं ना खायला, म्हणून मी त्यांना विचारते.
कैसा लग रहा है?
खाते रहने का.
खाते राहिले का?
देखने का नाही,
वडे वडे कसे झाले?
बघायचं नाही ना मामा,
एक नंबर झालं सर्व जेवण. आता मला पोटभर जेवू दे,
हा
नंतर बोलूया आपण.
नंतर बोलू आपण जेवल्यानंतर काही बोलूया थोडंफार.
हे चला, ए चला जेवायला चला फटाफट.
ए चला ना ए.
आणि सगळं झाकून ठेवायला तर काय पडेल पडेल जेवणात. बसा बेटा, जेवला ना तू? बसा खाली. तू जेवला ना आता? खाली बसा आता.
लिंबू असताना एकदम मस्त काम झालं असतं.
लिंबू मी मला, अरे मला आठवण झालेली, पण मी तुम्ही आता
आपल्याला आठवणच नाही.
मी तुम्हाला विचारलं पण ना काय आणायचं बाजारातून.
पुढे नाही नाही म्हणजे पुढे निघून आले असतील तर राहू. काय झालं बेटा?
भांडी घासायच्या शेटला.
असते भांडी घासलेलं शेटची
शेट बोलणार नाही मी पाणी आणून देतो म्हणून.
पाणी आणून देतो म्हणून. तो बोले जेवढा वापरायचं तेवढा वापरा, पाईप आणून देतो मी.
ए भोप्या होते मागे दिवाळीमध्ये ना रे भोप्या, दिवाळीची गोष्ट ना त्यावेळेस ना तू तो व्हिडिओ बनवलेला
हा दिवाळी. हा
सेम सेम
आणि गाणं लावलं होतं त्या व्हिडिओला भांडी घासताना,
हा,
हीच सिच्युएशन होती, सेम.
दोघे जणी भांडी घासून. हा
हीच टी शर्ट होती
हा टी शर्ट पण माझी हीच होती
हा
म्हणून तर मला
वाटते.
हेच ना, हा हा ते ते तेच आम्हाला ती गोष्ट आता आठवली, त्याच्यामुळे आम्ही आता हसत होतो सगळेजण.
आठवलं लगेच.
तर सगळं घरातलं काम बघा आटपून झालं, आता हे शेवटचं काम भांडी घासायचं दोघे जणी करतायत. आणि आता सकाळी लवकर आम्हाला उठायचं आहे, दोघं जण जाणार आहेत सकाळी, कुणालचे बाबा आणि कुणाल. तर टिफिन वगैरे पण बनवायचं आहे, म्हणजे डबा वगैरे त्यांना मी पॅक करून देणार आहे, म्हणजे प्रवासामध्ये त्यांना बरं पडेल. तर चला आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना. करा गं बाय बाय करा पोरीनं.
Bye bye, good night.
Bye bye, good night, sweet dream.
Good night. <laughs>